नाही, आम्ही काल सातत्यानं बोलतोय की कोल्हापूरमध्ये टॅक्स जास्त जातो, महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये कोल्हापूरकरांचा सिंहाचा वाटा आहे. मग कोल्हापूरमध्ये शंभर कोटीचे रस्ते आले ते सुद्धा व्यवस्थित नाही आहेत आणि म्हणून खड्डे भरण्यासाठी किमान एक पन्नास कोटी रुपये तातडीनं शासनानं द्यावेत अशी आमची शासनाकडे मागणी असणार.
आहे ते शंभर कोटीतनं काय झाले नाही, परत पन्नास कोटी अजून त्यामध्ये.
नाही, मला वाटते पन्नास कोटी मुख्यमंत्र्यांनी द्यावेत आणि त्यांचा एक माणूस पाठवावा खड्डे भरलेत का नाही बघायला आता, कारण की इथं काय होतंय आता सगळ्या कोल्हापूरला माहित आहे.
कोणी सामान्यांना मिळालेलं नाही. कुठेतरी सरकार पुन्हा अडचणीत आहे असं वाटतं.
मला वाटते सरकारची आर्थिक परिस्थिती किती अडचणीची आहे हे आता उभ्या महाराष्ट्राला या ठिकाणी कळलेलं आहे. आणि जो वारसा हे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होते तो वारसा पुसण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे आणि हे फक्त निवडणुकीपुरतं होतं हे आता लोकांना लक्षात आलेलं आहे. नाही, इलेक्शन मॅन्युअलमध्ये स्पष्ट सूचना आहेत की दुबार नावं असतील तर कशा पद्धतीनं ती काढली पाहिजेत, त्यांना नोटीस दिली पाहिजे आणि ती कट केली पाहिजे. आता शासन काय करते, दर पंधरा दिवसाला नवीन करते. केंद्रीय निवडणूक आयोग वेगळं बोलतोय, केंद्रीय निवडणूक आयोगाचं मॅन्युअल वेगळं सांगतोय आणि राज्याचं निवडणूक आयोग वेगळं सांगतोय. एकूणच संभ्रम अवस्था निर्माण ठेवायची. मुळात ज्यावेळी ही नावं निघतील किमान एक कोटीच्या वर नावं या राज्यातली मतदार यादीतून बाजूला जातील. तुमचा मतदार बूथचा लोड कमी होणार आहे. म्हणजे आज एक हजार नावं ती गृहीत धरून आम्ही बूथ तयार करतोय. यंत्रणा जेवढी लागणार आहे ती यंत्रणा कमी लागेल. आणि म्हणून आमची विनंती आहे की त्यांच्याकडे सॉफ्टवेअर आहे, सॉफ्टवेअरमध्ये आम्ही जर राजकीय पक्ष जिल्ह्याचा आणि महाराष्ट्रातली दुबार नावं हुडकून काढत असू तर तुम्हाला अधिकृत काढायला काय अडचण आहे? आम्ही जर राजकीय पक्ष यंत्रणा ती लावतोय आणि आम्ही दाखवतोय, आता एखादा पडलेला उमेदवार, निवडून आलेला उमेदवार जर सांगतो की माझ्या मतदारसंघात ही दहा हजार नाव आहेत, मग ते तो कुठून काढतो? तुम्ही दिलेल्या डाटावरूनच काढतो ना, तुम्ही दिलेल्या याद्यावरूनच काढतो. मग तुम्हाला का जमत नाही? आमचं म्हणणं ते आहे की निवडणूक आयोगानं स्वतः एक्सरसाइज करावा. निवडणूक आयोगानं ठरवलं तर अठ्ठेचाळीस तासात ही दुबार नावं या राज्यातली कमी होऊ शकतात.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.